Marathi story ghye bharari bhag -2 inspiration. आधीच्या भागात आपण पाहिले आहे की स्मिता आणि केशव गुणवानला घेऊन शहरात गेले. तिथे त्यांनी गुणवानला मतिमंद मुलांच्या शाळेत घातले. सगळं छान सुरू असताना एक दिवस अचानक शाळेतून गुणवान बेपत्ता झाला. स्मितानी खूप शोधाशोध केली, पण तो नाही भेटला. शेवटी स्मिता त्या शाळेच्या प्रिन्सिपलला जाऊन भेटली. त्यांनी स्मिताला दिलासा दिला. आता पुढे शाळेतल्या प्रिन्सिपलनी C C T V footage check केले होते, तेव्हा त्यांना एक वृद्ध बाई गुणवानशी बोलताना दिसली. मॅडम बघा, ह्या बाईला तुम्ही ओळखता का? स्मितानी लगेच बघितलं. त्या फोटोतली बाई दुसरी तिसरी कोणी नसून तिची सासू होती. पूर्ण व्हिडिओ बघण्यात आला. पूर्ण व्हिडिओ बघण्यात आला. व्हिडिओला झूम करून बघितलं. त्या बाई त्याला चॉकलेट देऊन त्याच्याशी प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करत होत्या. काही मिनिटांनंतर गुणवाननी चॉकलेट घेतला आणि तो बेशुद्ध झाला. तसंच त्या बाईने त्याला उचल उचललं आणि घेऊन गेल्या. स्मितानी त्वरित केशवला बोलावून घेतलं आणि सरळ पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांना सर्व हकीकत सांगितली आणि त्यांना शाळेतला C C T V footage दाखवला. पोलिसांनी चौकशीदारांची तपासणी केली, पण काही माहिती मिळाली नाही. इन्स्पेक्टर, केशवला तुमच्या आईचा मोबाईल नंबर द्या, आपण त्वरित त्यांचा मोबाईल ट्रेस करूया. केशवनी नंबर दिला. तो नंबर ट्रेस करण्यात आला. त्याच्या शहरात त्याच देश शहरात दाखवत होता. पोलिसांची गाडी निघाली. त्या जागेवर पोहोचले. सुनसान जागा होती. मोठ्या झाडाच्या सावलीत एक छोटंसं मंदिर होतं आणि मंदिराच्या थोड्या बाजूला एक मोठी खूप जुनी विहीर होती. सगळ्यांनी गाडीतून उतरून गुणवानला हाका दिल्या. सगळ्यांच्या आवाजाने केशवची आई सावध झाली. आजूबाजूला झाडाच्या बुंद्यामागे लपून बसली. आता हळूहळू गुणवान बेशुद्धीवर यायला लागला. तो शुद्धीवर यायला लागला. त्याच्या हालचाली पोलिसांच्या लक्षात आल्या. त्या आवाजाच्या दिशेने पोलीस गेले. केशवच्या आईने त्या मुल मुलाला विहिरीजवळ नेले. ती त्याला विहिरीत टाकणार तेवढ्यात पोलिसांनी मागेहून मागेहून खेचले. तशीच ती खाली पडली आणि गुणवान तिच्या बाजूला पडला. पोलिसांनी त्या बाईला पकडलं आणि स्मितानी लगेच गुणवानला कडेवर घेतलं आणि कुरवाडलं आणि रडायला लागली. इकडे पोलिसांनी केशवच्या आईला पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि तिला बोल बोलते केलं. बोला, तुम्ही असं का केलं? साहेब, साहेब, तो माझा नातू आहे असं म्हणत ती गप्प झाली. माहिती आहे आम्हाला तो तुमचा नातू आहे, तरीही तुम्ही असं का केलं? साहेब, या पोरापायी खूप ऐकावं लागतं. समाज नाही ते बोलता. आता माझ माझ्याने काही ऐकत नाही म्हणून डोक्यात विचार आला, हा जर राहिला नाही तर तर कोणाला बोलायला विषय मिळणार नाही. म्हणून तुम्ही त्याचा जीव घ्यायला निघालात. लाज वाटायला पाहिजे हे असे कृत्य करताना.
तुमच्यासारखी माणसं या जगात आहे ना, म्हणून हे सगळं घडतंय. अहो नातू आहे तो तुमचा, वंशाचा दिवा आहे. केशवची आई रडायला लागली. अहो काय करू मी अशा वंशाचा? तो काय माझ्या घराण्याला समोर नेणार? काय वंश वाढवणार? तो काय कुटुंबाला वाढवणार? त्यालाच सांभाळावं लागतं, त्याला सांभाळावं लागतं. आता तुम्हीच सांगा काय करू मी? पोलिसांनी तिला समजून समजत देऊन सोडून दिले. स्मिता आणि केशव गुणवानला घेऊन घरी आले. बाळा, आजीने तुला त्रास दिला? हम्म, बोलला राजा. गुणवाननी गुणवाननी फक्त मान हलवली. तिने त्याला जास्त प्रश्न न विचारता पटकन जेवू घातलं आणि झोपवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी स्मितानी गुणवानला शाळेत सोडलं आणि शाळेच्या प्रांग प्रांगणात ती बसली. येणारे जाणारे सगळे तिच्याकडे बघत होते. वॉचमनही जवळ येऊन विचार विचारलं, मॅडम तुम्ही असे इथे उभे का आहात? दादा, कालचा प्रकार माहिती आहे ना तुम्हाला? आता मला कुठलीही रिस्क घ्यायची नाही, म्हणून आता मी त्याची शाळा सुटेपर्यंत इथेच थांबेल आणि त्याला सोबत घेऊनच जाईल. अहो अहो बाई, इथे कुठे उन्हात उभे राहता? तुम्ही सावलीत जाऊन बसा. दादा, असू द्या, ऊन काय, पाऊस काय, वादळ काय, मी या माझ्या मुलासाठी काही करायला तयार आहेस. स्मिता दिवसभर तशीच बसून राहिली. सुट्टी झाल्यावर त्याला घरी घेऊन गेली. आता हे स्मिताचं रोजचं रुटीन झालं होतं. त्याला शाळेत नेणं, थांबणं आणि त्याला घेऊन परत येणं. या व्यतिरिक्त सकाळची कामे, संध्याकाळची कामे, बाहेरची कामे, सगळा भार तिच्यावर असल्याने तिच्या तब्येतीत फरक फरक जाणवायला लागला. तिला थोडं अशक्त वाटत होतं. केश केशवच्या लक्षात आलं. काय गं स्मिता, बरं वाटत नाहीये का? ठीक आहे मी. असं का विचारतोस? नाही गं, चेहऱ्यावरून थकवा जाणवतोय मला. तुझी दिवसभराची दगदग दिसते गं. घरातली कामं, बाहेरची कामं, दिवसभर गुणवानसोबत शाळेत राहणार, म्हणून विचारलं गं. स्मिता, मी काय म्हणतोय, आपण बाई ठेवायची का कामाला? नाही केशव, मला आता कुणावर विश्वास ठेवता येणार नाही. अगं अगं गुणवानचं सगळं तूच कर. आण आणणे नेणे फक्त घरातल्या कामासाठी ठेवू म्हणजे ठेवू शकतो ना? सकाळ संध्याकाळी संध्याकाळच करेल ती. तुला तेवढाच आराम मिळेल आणि गुणवानकडे जास्त लक्ष देता येईल. ठीक आहे, बघूया. मी आजूबाजूला चौकशी करते, बघते कुठे काय माहिती मिळते का. मी काय म्हणतो स्मिता, तू आता आराम कर. आजच्या जेवणाचं काय ते मी बघतो आणि काहीतरी खायला आणि काहीतरी खायला बनवतो. केशवनी खायला बनवलं. तिघेजण जेवले आणि झोपले. दिवसामागून दिवस गेले. काळ पुढे सरकत गेला. बघता बघता गुणवान पाचव्या वर्गाला गेला. आता बऱ्याच गोष्टी त्याला कळत होत्या. त्याचा त्याच्या आवडीनिवडी निर्माण झाल्या होत्या. एकदा त्याच्या शाळेत मॅजिक दाखवणारे आले होते. केशवने ते बघितलं आणि घरी येऊन स्मिताच्या मागे लागला. आई, मला तो आई, मला तो मॅजिक बॉक्स घे देऊन दे ना गं. त्या काकांनी खूप छान केलं, तो त्याच्या भाषेत सांगत होता. स्मिताला सगळं कळलं आणि त्यांनी त्या तिने त्याला समजावून सांगितलं की बाळा, ते आपल्यासाठी नसतं. ते सगळं ना तेच लोक करू शकतात, आपण आपण नाही करू शकत. स्मिताने खूप समजावलं पण गुणवान ऐकायला तयार नव्हता. तो जिद्दीला पेटला होता. तरी स्मिताने कसा तरी समजावून त्याला ड्रॉइंग सेट घेऊन दिला तिला आणि दिला आणि त्याला सांगितलं की आपण तुझ्यासाठी ड्रॉइंग क्लासेस लावतोय, तुला उद्यापासून तिकडे जायचं आहे. गुण गुणवंत खूप खूप खुश झाला. त्याला पेंटिंगची, ड्रॉइंगची खूप आवड होती. त्याला ड्रॉइंग का आव आवडायला लागत लागली. तो छान छान चित्र काढायला लागला आणि त्यात छान छान रंग भरायला लागला. त्याच्या आयुष्यात अंधकार असला तरी तो त्या चित्रात रंग भरून त्या चित्रांना जिवंत करायला लागला. असंच एकदा चित्रकलेची परीक्षा होती आणि त्या चित्रकलेच्या परीक्षेत गुणवाननी भाग घेतला होता आणि गुणवानच्या आणि गुणवानच्या पोस्टरला पहिला क्रमांक मिळाला. त्याला पहिली ट्रॉफी मिळाली याचा आनंद तर त्याला अगणित झाला, पण त्याहीपेक्षा त्याचा आनंद दुगणित झाला जेव्हा त्याला कळलं की त्याच्या पेंटिंग एक्झिबिशनमध्ये ठेवण्यात आलं. लोकांना त्याची पेंटिंग खूप आवडली. खूप जणांनी कौतुक केलं. एका व्यक्तीने पेंटिंग चक्क पाच हजाराला विकत घेतली आणि त्यांनी ते पैसे एक्झिबिशनमध्ये एक्झिबिशनमध्ये न देता डायरेक्ट गुणवानच्या हातात द्यायला ठरवलं. ते गुणवानच्या घरी आले. स्मिताने दार उघडलं. गुणवान इथेच राहतो का? हो. आपण कोण? मी मिसेस डिसुजा. मला गुणवानला भेटायचंय. स्मिता विचारात पडली विचारात पडली आणि त्याच विचारात त्यांना आत यायला सांगितलं. त्यांना बसवलं आणि आतल्या खोलीत गेली. केशव, कोणीतरी डिसुजा गुणवानला भेटायला आल्यात. कोण असतील? बघूया चल. नमस्कार, मी गुणवानचे बाबा. बोल बोला काय आहे? नमस्कार, मी गुणवानचे बाबा. बोला काय आहे? मी गुणवानला भेटायला आले. त्याला बोलव बोलवता का? प्लीज त्याला बोलवता का? गुणवान बाळा, बाहेर ये. तो हलत हलत बाहेर आला. गुणवान बाळा, तुला कुणीतरी भेटायला आले. मिसेस डिसुजांनी गुणवानला जवळ घेतलं. त्याचा हात हातात घेतला. दुसरा हात त्याच्या गालावरून फिरवला आणि आणि म्हणाल्या, किती गुणी बाळ बाळ आहेस रे. खरंच तुझ्या नावाप्रमाणे गुणी आहेस तू. स्मिता आणि केशवला एक्झिबिशनबद्दल कळलं होतं, पण ती ही तीच व्यक्ती आहे की नाही हे माहीत नाही. दोघेही विचारात पडले.